नमस्कार, आपण जुन्नर येथील कोकाटे हॉस्पिटल होतो. देवराम लांडेंच्या वाढदिवसाची मिरवणुकीमध्ये काही लोक जखमी झालेली होती. वाहन ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात घडला होता. डीजेचं वाहन होतं ते. आणि आताच एक म्हणजे दुर्दैवी बातमी हाती येते की त्यातला एक जो मुलगा होता त्याचा आता मृत्यू झालेला आहे.
सगळ्यांना रीतसर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कोणालाच सोडू
नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या गावातला शिवेची वाटेत युवक मृत्युमुखी पडलेला आहे, काय सांगा?
हो. 21 वयाचा पोरगा डीजेच्या याच्यात ऍक्सिडेंट मध्ये जातोय आणि आईबापांनी काय आठवायचं साहेब? 21 वय आहे त्याचं, करता धरता आत्ताशी तो वयात आलाय. काय ह्याच्यावर तुम्ही तरी कुणी काय बोलू शकतं सांगा ना? काहीच म्हणजे शब्दच नाहीत, अशा प्रकारचा गुन्हा आहे हा.
नाव काय होतं त्यांचं?
आदित्य सुरेश काळे, 21 वय, आमचे उपसरपंच आहे, त्यांचा मुलगा आहे तो. हे सगळी पोरं सगळी प्रॅक्टिस करतात गणपतीला हे करतात.
भाऊ, तुला खरं तर अश्रू अनावर होत आहे. तुम्ही सोबत आता वाजत होते आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
नव्हतं झालं. काय सांगायचं आता त्या गाड्यावाल्याच्या मनात काय असून तो असा फरफटत घेऊन गेला खालून गाडीच्या.
रोजंदारीने त्यांनी कामाला जायचं.
या सरपंच, तुम्ही या समोर. काय तुमच्या गावचे उपसरपंच त्यांचा मुलगा होता?
हा, ते माझ्यासोबत काम करतात उपसरपंच म्हणून. त्यांच्या मुलाचं वय 21 होतं. ते वाजवायची त्यांनी आता सुपारी घेतात ते, म्हणून ते वाजवायला आले होते. तिथं काय घडलं माहित नाही, पण आता हे 5-6 मुलांना हे झालेलं आहे. त्यांचा एकुलता एक मुलगा होता, 21 वय होतं त्याचं आता.
एकुलता एक?
हा, एकुलता एक. आणि ते रोज रोजंदारीने 11-11 वाजेपर्यंत दोघे नवरा बायको काम करतात. मुलांना शिक्षणासाठी त्यांनी एवढा खर्च केला.
कोणाला जबाबदार धराल तुम्ही?
सगळं हे जे ज्या कारणास्तव झालंय ना, तो डीजे वाला असेल किंवा जो काय कार्यक्रम असेल त्याची एवढी पार्श्वभूमी आम्हाला नाही माहिती.
ज्यांचा कार्यक्रम असेल ना त्यांना धरा.
कोणालाच सोडू नका अजिबात.
हा, कोणाला.
जसं काय झालंय, ती घटना काय झाली ती माहित नाही आम्हाला.
जे काय असतील ते
कळाल्यावर आम्ही लगेच इथं आलो, पण जे काय कारणास्तव त्याचं गेलाय ते हे झालं पण
आम्ही गावाला म्हणून तर येणं तर आहेच नाही शेवटी, असं आहे ना.
100%.
हा, 100% येणे. काय असेल ना तुम्ही रिसर्च तुमच्या पद्धतीनं करून घ्या. एखाद्या गरीबावर अन्याय होता कामा नये असं आहे.
गरीब येतो खूप गरीब.
अतिशय गरीब.
सांगा, सोबतच वाजत होते ना तुम्ही?
हो, सोबतच होतो आम्ही. आम्ही पुढं होतो, DJ पाठीमागे होता.
अध्यक्ष आहेत.
अचानक मग DJ पुढं आला. आम्ही आरडाओरडा केला, पण काही कोणाला काही पळता आलं नाही.
मग त्याला बाहेर कसं काढलं? तो आतमध्ये फरफटच आला होता ना?
हा, तो पुढं फरफडत गेला, आम्ही पाठीमागच राहिलो ना, त्याला पुढं नेलं फरफडत. मग आमच्या पोरांनी बाहेर काढलं वाटतं.
म्हणजे गोंधळात लवकर समजलं नाही.
हा, आम्हाला काही पुढं दिसलंही नाही, लई गोंधळ असल्यामुळं.
तर या ठिकाणी देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीला गालबोट लागलेला आहे. या ठिकाणी परवानगी नसताना डीजेचं वाहन या ठिकाणी आणण्यात आलं होतं आणि हेच डीजेचं वाहन त्या बाजार समितीच्या उतारावर आला असताना त्याचा ब्रेक फेल झाला. बरंच टाइम ते हळू चालू म्हणजे ब्रेक दाबल्यामुळं, त्याचे हे केल्यामुळं, ब्रेक दाब क्लच दाब, त्यामुळं ब्रेक फेल झाला असावा आणि तो ज्या ठिकाणी उतारावर आलं त्या ठिकाणी ती घटना घडली आणि समोर त्या चेकनाक्याला ती गाडी म्हणजे ड्रायव्हरने धडकवली आणि परंतु त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाली होती. त्यातला नाव काय?
आदित्य सुरेश काळे.
आदित्य सुरेश काळे, वय वर्ष.
आदित्य सुरेश काळे, वय वर्ष 21, एकुलता एक हा मुलगा आहे शिवेचीवाडी इथला, तो मृत्युमुखी पडलेला आहे. जुन्नर टाइम्स.